देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वरसविहीर ग्रुप ग्रामपंचायतमधील बोरपडा येथे जिल्हा परिषद शाळेचे वाल कंपाऊंडमध्ये भ्रष्टाचार केल्याचा गावकऱ्यांचा आरोप. शाळेचा वाल कंपाऊंड अतिशय निकृष्ट दर्जाचा असल्याकारणाने विद्यार्थी मुलांच्या जीवास धोका देखील निर्माण होऊ शकतो. या गोष्टीकडे ठेकेदार यांनी गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. वॉल कंपाऊंड दुरुस्तीसाठी एकूण 7 लाख रुपये निधी उपलब्ध झाला असून तरी देखील कंपाऊंड अतिशय निकृष्ट दर्जाचे बांधले आहे, असा आरोप ग्रामस्थ व अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदचे जिल्हा अध्यक्ष बिरसा मुकणे यांनी केला आहे. तसेच या प्रकरणात कर्मचारी वर्ग व शासकीय अभियंता देखील जबाबदार आहेत असे म्हटले आहे. या घटनेची सखोल चौकशी करून दोषी आढळल्यास योग्य ती कार्यवाही करावी व नव्याने बांधकाम करून देण्याची मागणी देखील ग्रामस्थांनी निवेदनातून केली आहे.
बोरपाडा जिल्हा परिषद शाळेचं काम चालू आहे. तार कंपाऊंडचं काम चालू होतं. तर या ठेकेदारांनी 7 लाख रुपयाचं काम होतं, पत्रे टाकायचे व तार कंपाऊंड करायचे. हे तार कंपाऊंड असं एकदम निकृष्ट दर्जाचं केलं आहे. बघा, बघू शकता. हे बघा, हे बघा, असं निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. तर हे काम असं अशा पद्धतीने हे काम केलेलं आहे. तर कुठेतरी याला शासनाने आळा घातला पाहिजे आणि याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. तर अशा ठेकेदारांचे बिलं बिलं बंद करायला पाहिजे. तर याकडे आम्ही लवकरच पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेकडे जाणार आहे आणि या पाठपुरावा करणार आहे आणि PW अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे याच्या संदर्भात.
कार्यवाही न झाल्यास पंचायत समिती कार्यालय त्र्यंबकेश्वर येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गोकुळ ढोरे, त्र्यंबकेश्वर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.